जागतिक आरोग्य दिन आणि जागतिक होमिओपॅथिक दिन हे दोन दिवस एकत्र आलेले आहेत त्या निमित्तानं आजचा हा कार्यक्रम होता या कार्यक्रमात माझा विद्यार्थी संतोष जटाळे हा आमच्या कॉलेजचा विद्यार्थी असून त्यांनी एवढं चांगलं प्रेझेंटेशन आजच्या या कार्यक्रमाचं केलं खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे आजच्या या दिनानिमित्त सर्व समाज बांधवाना, मी चिरायू तथा आरोग्य कायम आरोग्य त्यां सगळ्यांचं चांगलं राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या दिनानिमित्त होमिओपॅथीचा दिवस हा फार महत्त्वाचा दिवस आहे जगामध्ये सगळ्यात पॅथी मानलेली जर असेल तर ती अलोपॅथी पहिल्या नंबरवर आणि दुसऱ्या नंबरवर होमिओपॅथीला सगळ्यात मोठा सन्मान मिळालेला आहे जेवढे म्हणून मोठे मोठे आ, व्यक्ती जगातले ते होमिओपॅथीला प्रिफर करतात आणि ह्या दिवनानिमित्त होमिओपॅथीच्या सर्व जाणकारांना होमिओपॅथीचा प्रसार प्रसार करणाऱ्यांना विद्यार्थ्यांना आणि जे त्याच्यावर प्रेम करतात त्यांना शुभेच्छा देतो आणि आज जागतिक आरोग्य दिनानिमित्तसुद्धा सर्व समाजबांधवांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र दहा एप्रिल जागतिक होमपती दिवस सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस या निमित्ताने आम्ही हा नियोजन भरामध्ये हो एक कार्यक्रम ठेवला हो त्याच्या अंतर्गत आम्ही हा डॉक्टर स्वामीनारायण यांनी त्यांच्या पुस्तकात धॉर्पन ऑफ आरोग्याविषयी काय उल्लेख केला होता काय आजाराचे मुख्य कारण काय आहे त्याचा पूर्णपणे उलगडा केलेला आहे त्याचा आपण रिसर्च थ्रूला प्रू करून सामान्यपुढे समाजापुढे मांडण्याचा आपण एक छोटासा प्रयत्न आम्ही आज या दिवशी आम्ही केलेला आहे मेन कारण जर तुम्ही बघितलं असाल तर वाक्यानं मी सांगितलं आहे रिलेशनशिप्स जे हडवर्ड रिस युनिव्हर्सिटीमध्ये सर्वात जगातला सर्वात मोठा रिसर्च आहे ऐंशी वर्षा आहे त्याचे संक्षिप्त रूप बघितलं असाल ज्याचे गुड रिलेशन चांगले तो जास्त जगला त्याला काड्यागाड रेस कमी आला त्याला कॅन्सर कमी झाला त्याला बीबीचे आजार कमी ते गुड रिलेशन इज द बेस्ट त्याच्यानंतर मॉरल कॅरेक्टरिस्टिक इंटेलेक्च्युअल कॅरेक्टरिस्टिक डाईट लाईफस्टाईल सेक्शुअल रिलेशनशिप या सर्व गोष्टी जर आपण अभ्यास केला त्यामुळे असं कळून येईल की आपण आरोग्यासाठी हे पॉईंट ज्या डॉक्टर सामिलानं सांगितले आहे ते आपलं आरोग्य निरोगी आपलं शरीर निरोगी उपयुक्त ठरते डॉक्टर सामील डॉक्टर शामल राणे म्हणणे अडीचशे वर्षापूर्वी पूर्वी ते नुसतं लिहिले नाही त्याचं प्रूव केले एक एक पुस्तकाला त्यांनी सहा वेळेस एडिट केलेलं आहे म्हणजे ते पुस्तक किती पूर्ण पूर्ण परिपूर्ण झालं असेल तुम्हाला कळून जाईल आणि त्या पुस्तकावर त्यांनी नुसतं पुस्तक लिहिलं आहे त्याचे असे जवळपास त्यांनी सात आठ ग्रंथ लिहिले आहेत ते प्रूव्ह केलेले आहेत त्यांनी की आरोग्य जसे की डायबिटीज कॅन्सर या आजारावर ते आज पूर्णपणे खरी उरतात त्यांनी जे अडीचशे वर्षापूर्वी सांगितले ते आज खरे होत आहेत त्यांनी सोरासिबल सायकोसी या विषयावर खूप छान पुस्तक लिहिले थिरी ऑफ क्रॉन डिसिजेस मी जनतेला आवाहन करतो की त्यांनी पुस्तक वाचावं